शिंदे गटात गेलेल्या खासदाराची धाकधूक वाढवणारी बातमी समोर येते आणि मिळणारा जो जनसामान्याचा प्रतिसाद आहे त्या संदर्भामध्ये शिंदे गटाचे जे खासदार आहेत त्याच खासदाराच्या संदर्भामध्ये येणारी लोकसभा त्यांना अत्यंत जड जाणार आहे. मित्रांनो, बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. शिंदे गटात गेलेले जे तेरा खासदार आहेत त्या तेरा खासदारांना आता तिकीट कोणत्या जागेवरून मिळणार हा प्रश्न पुढे येणार आहे. कारण की अजितदादा पवार, भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट एकत्र आल्यामुळे आता कोणाला तिकीट मिळणार हे बाब पुढे असतानाच धैर्यशील माने यांना टक्कर देण्यासाठी राजू शेट्टी आज थेट मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांच्या भेटीला आलेले आहेत. धैर्यशील माने यांचा निट निसटता झालेला विजय तोही ठाकरेंच्या शिवसैनिकांमुळे झाला होता. मात्र धैर्यशील माने यांनी निष्ठा न दाखवल्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी राजू शेट्टी यांना या ठिकाणी पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडून तिकीट मिळणार आहे. म्हणजेच संपूर्ण महाविकास आघाडीची ताकद राजू शेट्टी यांच्याबरोबर राहणार आहे. तर इतर महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना महाविकास आघाडीसोबत उद्धव ठाकरे यांच्यासोबत पुन्हा ताकदीने उभा राहणार असल्याचं बोललं जात आहे. येणाऱ्या काळात धैर्यशील माने यांचं या ठिकाणी निवडून येणं थोडं अवघड आहे असं सध्या तरी जाणवतं.